अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील मुळा विभागातील येडुआई मातेच्या आशीर्वादाने पावन झालेल्या पिंपळदरी गावातील श्री नानासाहेब लक्ष्मण रंधे यांचे नाव आदर्श डाळिंब उत्पादक शेतकरी म्हणून सगळीकडे आदराने घेतले जात असल्याचे आपण सर्वच जण बघत आहोत. भारत हा कृषीप्रधान देश आहे, तर शेतकरी हा भारतीय अर्थव्यवस्था व समाज व्यवस्थेतील एक मूलभूत घटक समजला जातो. परंतु शेती व्यवसाय हा मोठ्या प्रमाणावर अडचणीत आल्याचा किंवा शेती व्यवसायात यशस्वी होता येणार नाही असा गवगवा काही मंडळी नेहमीच करत असताना आपल्याला प्रामुख्याने दिसतात. मात्र या प्रकाराला दुर्लक्षित करत कुठल्याही परिस्थितीला न डगमगता सुयोग्य व्यवस्थापन करून आधुनिक तंत्रज्ञानाचा आधार घेत आपल्या शेतीत डाळिंबाचे उत्पादन घेऊन त्यांनी आपले जीवन सार्थक केले आहे. आज ते इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहेत. एक यशस्वी डाळिंब उत्पादक म्हणून त्यांच्याकडे सर्व शेतकरी एक आदर्श शेतकरी म्हणून बघत आहेत. अतिशय शून्यातून त्यांनी शेतीमध्ये प्रगती साधली आहे. शेती करत असताना नेहमीच आधुनिक तंत्रज्ञानाला आणि बदलत्या हवामानाचा अंदाज घेऊन आपल्या डाळिंब शेतीला साता समुद्रापार नेण्याची कामगिरी त्यांनी करून दाखवली आहे. कष्ट, जिद्द आणि नाविन्याचा शोध घेऊन शेतीमध्ये त्यांनी प्रगती साधली आहे. अतोनात कष्ट, सकाळी उठल्याबरोबरच शेतात जाणे, लहान मुलांप्रमाणे पिकाला जपणे, त्याचबरोबर शेतीची आवड, शेतीविषयक परिसंवादामध्ये भाग घेणे, शेती संबंधित माहिती संकलित करणे हा त्यांचा स्वभाव, त्यामागचे त्यांचे कष्ट, जिद्द ही फार महत्त्वाची आहे. त्यांचे संपूर्ण कुटुंबच कष्टाळू वृत्तीचे आहे. शेतीशी ते प्रामाणिक आहेत, म्हणूनच त्यांना डाळिंबाने आज करोडपती बनवलंय. नानासाहेब लक्ष्मणराव रंधे यांनी एकोणावीसशे शहाण्णव सालापासून तर ते आज मितीला लागवड केलेल्या डाळिंब बागाला जोपासत अधिक उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न रंधे यांच्याकडून अजूनही होत आहे. डाळिंब शेतीची सुरुवात तीन एकरापासून करून आज चौदा एकरापर्यंत फळबाग नेऊन ठेवली आहे. गरजेपुरता रासायनिक खतांचा व अधिक सेंद्रिय खतांवर भर देण्याचा प्रयत्न त्यांचा कायम राहिलाय. शेतीच्या मशागतीवर रंधे यांचा विशेष भर असतो. तर शेतामधील तणांचा नाश करण्यासाठी त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारच्या तणनाशकांचा वापर होत नसतो, तर ते त्या तणांची खुरपणी करून किंवा त्यामध्ये रोटर फिरवून तण नाहीसे करत ते जमिनीतच कुजवण्याकडे त्यांचे प्रमुख लक्ष असते. हे त्यांच्या यशस्वी डाळिंब शेतीचे मूळ रहस्यच म्हणा की अर्थात सांगायला गेले तर शंभर टक्के तणनाशकांना रंधे यांच्याकडून बंदीच म्हणा की यांच्याकडून सध्या शेती व्यवसायाची वाटचाल ही आधुनिक पद्धतीकडे होताना दिसत आहे. त्याप्रमाणे रंधे यांनी देखील आधुनिक पद्धतीचा आधार घेत शेतीला सुरक्षित ठेवण्यासाठी आपल्या क्षेत्राच्या सर्वच बाजूला अद्ययावत सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. पुढे आता पीक म्हटले की फवारणी आलीच. यासाठी आपल्या पिकांना ड्रीपच्या सोबतच स्पेसिंग ब्लोअरच्या माध्यमाद्वारे फवारणी व ड्रीपच्या माध्यमातून पिकाच्या खोडापर्यंत औषध पोचवण्याचे काम रंधे हे करतात. डाळिंब पिकावर हल्ला करणारे प्रमुख आजार म्हटले तर मुळकूज, सुरशा, वाळवी, मात्र यांनाही नियंत्रित करण्याचा प्रयत्न हा रंधे यांच्याकडून सुरूच असतो. यामध्ये सुरशा आजाराला नियंत्रित करण्यासाठी वर्षभरातून किमान पाच ते सहा वेळा झाडांची खोडं धुण्याचे काम रंधे यांच्याकडून केले जाते. तर मुळकूज आणि वाळवी यासाठी योग्य औषध फवारणी देखील केली जात असते. वॉटर सूट या आधुनिक पद्धतीचा अवलंब करत जुन्या झाडांना नवसंजीवनी देत पुनरुज्जीवित करण्याचा यशस्वी प्रयत्न रंधे यांच्याकडून करण्यात आलाय. डाळिंब पिकाच्या फळांच्या वाढीसाठी व झाडांचा योग्य फुटवा व वाढीसाठी रंधे यांच्याकडून संपन्न ॲग्रो कंपनीच्या भूसंपन्न सेंद्रिय खतावर अधिक भर दिला जात असतो. तर संपन्न ॲग्रो कंपनीची gold for soil, folive gold, size gold, boom flower आदी औषधांचा गरजेनुसार ते वापर करत असतात. एकोणावीसशे एकोणावीस वीस साली दहा ते वीस किलो उत्पन्न देणारं झाड आज मितीला साठ ते सत्तर किलो उत्पन्न देत आहे. ते शक्य झालं ते सुयोग्य व्यवस्थापनामुळेच. श्री रंधे हे डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांना सांगू इच्छित आहेत की आपण शेतीला शेणखत वापरत असाल तर प्रामुख्याने शेणखत पूर्णपणे कुजलेले असेल तरच त्याचा वापर करा. न कुजलेल्या शेणखताचा वापर पूर्णपणे टाळा. न कुजलेल्या शेणखतामुळे शेतीला कुठलाही फायदा न होता पिकांवर बुरशी सदृश्य रोग होण्याची शक्यता तयार होत असते. तेव्हा शेणखताच्या बाबतीत काळजी घ्यायला हवी. जर आपणाला थेट श्री नानासाहेब लक्ष्मण रंधे यांच्याशी संपर्क साधावयाचा असेल तर त्यांचा संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव एकोणऐंशी दोनशे सत्याहत्तर सहाशे पाच आणि चौऱ्याण्णव एकवीस ब्याऐंशी चौऱ्याहत्तर शून्य पाच. सोबतच संपन्न ॲग्रो कंपनीच्या उत्पादनाबाबत माहिती घ्यावयाची असल्यास शहाण्णव सत्तावन्न सदुसष्ट एकसष्ट बत्तीस या संपर्क क्रमांकावर संपर्क साधा. याबाबत खास संवाद Aawaj Sahyadricha या वृत्तवाहिनीच्या वतीने कृषी विशेष सदरामध्ये साधलाय आदर्श डाळिंब उत्पादक शेतकरी श्री नानासाहेब रंधे थेट यांच्याशी.
नमस्कार, मी सोनिया, आवाज सह्याद्रीच्या वृत्तवाहिनीच्या कृषी विशेष सदरामध्ये आपले सहर्ष स्वागत करते. भारत हा कृषीप्रधान देश आहे. शेतकरी हा भारतीय अर्थव्यवस्थेतील व समाजव्यवस्थेतील मूलभूत घटक मानला जातो. परंतु शेती व्यवसाय मोठ्या प्रमाणात अडचणीत आल्याचा किंवा शेती व्यवसायात यशस्वीच होता येणार नाही असा गवगवा करताना काही मंडळी आपल्याला दिसतात. मात्र या गोष्टीला दुजोरा देण्याचे काम आमच्या अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील मुळा विभागातील पिंपळदरी येथील आदर्श डाळिंब उत्पादक शेतकरी श्री नानासाहेब लक्ष्मणराव रंधे यांनी केले आहे. एक यशस्वी डाळिंब उत्पादक म्हणून आज ते सर्व शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरले आहेत. शेती व्यवसाय करत असताना आधुनिक तंत्रज्ञानासोबतच बदलत्या हवामानाचा अंदाज घेऊन साता समुद्रापलीकडे त्यांनी शेतीला नेऊन ठेवण्याची कामगिरी केली आहे. कष्ट, जिद्द आणि नाविन्याचा शोध घेत त्यांनीही प्रगती साधली आहे. अतोनात कष्ट, त्याच सोबत त्यांनी त्यांना शेतीविषयी असणारी आवड, विविध माहितीचे संकलन या सर्वांच्या आधारे त्यांनी डाळिंबाचे भरघोस उत्पन्न आपल्या शेतामध्ये घेतले आहे. त्यांचे नाव आज आदर्श शेतकऱ्यांमध्ये मोठ्या आदराने घेतले जाते. त्याचप्रमाणे त्यांचे संपूर्ण कुटुंबही कष्टाळू प्रवृत्तीचे असलेले आपल्या असलेले आपल्याला दिसते आणि शेतीशी अतिशय अतिशय प्रामाणिक असल्यामुळे आज त्यांना डाळिंब शेतीने करोडपती बनवले आहे. तर आज यांच्याशी आपण कृषीविषयक संवाद साधणार आहोत. नमस्कार सर,
नमस्कार.
आवाज सह्याद्रीच्या कृषी विशेष सदरामध्ये आपले सहर्ष स्वागत. साधारण किती वर्षांपासून तुम्ही शेती व्यवसायामध्ये आहात?
मी साधारण शहाण्णव पासून डाळिंब शेती करतो.
अच्छा, एकोणावीसशे शहाण्णव सालापासून शेती व्यवसाय करत असताना डाळिंब सारख्या पिकालाच प्राधान्य दिल्याचे दिसते, तर असे का?
एकोणीसशे शहाण्णव. पूर्वी टोमॅटो, कांदा ही पिकं करीत होतो, पण त्याच्यात ती विशेष असं परवडा नाही. त्याच्यामुळं मग माझी बहीण कडलक जवळ दिलेली, त्यांचे मिस्टर नानासाहेब बबनराव वामन यांच्या माध्यमातून ही डाळिंब शेती उभी केली. सुरुवातीला त्यांनीच हे मार्गदर्शन केलं आणि तेव्हा त्यावेळेस ती ही डाळिंब उभी केलेली.
हो.
तर ते ज्यावेळेस लावलं ते आतापर्यंत जोपासण्याचं मी काम केलं.
हम्म.
मधल्या काळात फार अडचणी आल्या. डाळिंब म्हटलं तर डाळिंबाला मर रोग, अं, त्याच्याबरोबर बाकीचे इतर आजार, बुरशीचे आजार, तेल्या, हे सगळ्या गोष्टींचे प्रॉब्लेम असतात. ह्या गोष्टींवर मात करत असताना आजपर्यंत ही शहाण्णव म्हणजे आज सव्वीस अं, त्याची सीजन घेतलेली आहे आपण. साधारण अं, ह्या डाळिंबाचं सांगायचं म्हणजे असं का आज अठ्ठावीस वर्षाची ही बाग झालेली. तर अठ्ठावीस वर्षे हिला जोपासताना फार अडचणी आल्या, फार त्याच्याबरोबर मेहनत घ्या घ्यावं लागली. मधल्या काळामध्ये हे जुनी खोडे झाडाची. तर ह्या ब्रँचेस ज्या जुन्या आहे त्या जोपासण्यासाठी आता झाड राहणार नाही असं वाटत होतं, परंतु आपण काय केलं का त्याला नवीन वॉटर सूट राखली आणि त्या वॉटर सूटमध्ये ही बाग उजून परत पुनर्जीवित केली. एकोणीसशे शहाण्णव एकोणीस साली एकोणीस पासून ते ह्या समजायचं का ही बाग आता मोडावं लागते. त्या काळामध्ये संपूर्ण ॲग्रोचं साहेब मला भेटले आणि त्यांनी सांगितले का आमच्या कंपनीचं भूसंपन्न म्हणून खत आहे, ते खत चांगल्या प्रकारे तुम्हाला झाड जगवण्यासाठी मदत होईल आणि त्यांची gold for soil, फॉलिव्ह gold, boom gold आणि साईज गोल्ड असे औषधे ते पण त्यांनी वापरण्याचा सल्ला दिला. त्यांच्या सांगण्यानुसार मी ते खताचा वापर केला आणि आपल्याला झाडांना चांगल्यापैकी अशी संजीवनी मिळण्याचं काम त्या खता औषधांपासून झालं.
नक्कीच. तुम्ही जसा वॉटर सोटचा इथे उल्लेख केला तर वॉटर सोट काय आहे हे तुम्ही विश्लेषण करू शकाल का?
वॉटर शूट म्हणजे झाडाची जमिनीतून निघालेले फांटे, म्हणजे मुळी मुळीतून खालून फांटे निघते आणि खोडातून पण फुटवे निघतात, ते फुटवे राखून ते झाड पुनर्जीवित करणे.
हां. हं. हं.
हा, तर ते वॉटर शूट मारतात, पण आपल्या या प्रयत्नातून ते वॉटर शूट पूर्णपणे चांगल्या अवस्थेत आहे आणि आता वॉटर शूटलाच बऱ्यापैकी लोड आहे.
पुनर्जीवित करणे.
म्हणजे साधारण दोन हजार एकोणीस साली ह्या साधारण आपल्या चार एक हजार झाडामधून आपल्या फक्त पंधराशे दोन हजार कॅरेट निघत होतो.
हो.
वीस साली साधारण आपल्याला अं, बावीसशे पंचवीसशे पर्यंत कॅरेट निघालं. एकवीसला आपण तीन हजारापर्यंत गेलो. बावीसला आपल्याला साधारण तीन साडे साडेतीन हजारापर्यंत माल निघाला आणि चोवीसला आपल्याला साधारण या वर्षी तेवीसला तेवीसला आपल्याला साडेतीन चार हजारापर्यंत मिळाला आणि चोवीसला आपण साधारण अं, ह्याच बा बागेला आपण सव्वाशे टनाच्या आसपास जातो, म्हणजे साधारण सहा सात सहा हजार कॅरेट पर्यंत माल निघेल.
अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी आहे. आणि पूर्वीची शेती आणि आधुनिक शेतीमध्ये तुम्हाला विशेषतः काय फरक जाणवतो?
पूर्वी पूर्वीपासून मी आता डाळिंब शेतीत करतोय. म्हणजे जशी शाळा सोडली मधल्या काळात दोन दोन एक वर्ष मी शेती केली इतर टोमॅटो वगैरे, पण त्याच्यात विशेष काय असा फायदा वाटा नाही आणि नफ्याचं आणि टोटल आपल्या नफा किती मिळतो याचं जर गणित केलं तर ते परवडत नाही. मग त्याच्यामुळे मेवण्याच्या माध्यमातून आम्ही नानासाहेब रावणांच्या माध्यमातून ही डाळिंब शेती निवडली आणि तेव्हापासून या डाळिंब शेती कच केली. मी टोटल क्षेत्रामध्ये माझं डाळिंबच आहे आणि तेच पीक माझं मेन आहे. साधारण या वर्षी बाजार भाव पण चांगली, दोनशे तेवीस रुपयांनी या बाग दिलेला आहे आणि त्याची कटिंग चालू आहे. पहिल्या बागाची तीन एकराची तीन चार एकराचा आता सौदा केलेला आहे.
तर त्याप्रमाणे जर हिशेब केला तर ह्या वर्षी साधारण दोन कोटीच्या पुढे उत्पन्न होऊ शकतं.
डाळिंब व्यवस्थापन करत असताना कोणकोणत्या रोग प्रतिबंधात्मक उपाययोजनांचा तुम्ही उपयोग करता?
डाळिंब पिकाला महत्वाचं म्हणजे किडीचा प्रादुर्भाव असा असतो, म्हणजे खोड खोड किडी, म्हणजे त्याच्यामध्ये सुरशा येतो, वाळवी येते, त्या त्या दोन आजारांपासूनही झाड जातात. त्याच्यापासून आपल्याला झाड संरक्षण करण्यासाठी आपण योग्य त्या विषारी औषध खोडावर स्प्रे केली पाहिजे आणि क्लोरोसायपर, कॅनॉन किंवा जुडवा किंवा अशा प्रकारचे औषधं साधारण दोन अडीच मिली त्या खोडाला स्प्रे जर केलं तर त्याच्यापासून त्याचा ते वाचतं. साधारण वर्षातून आपण पाच सहा वेळा त्या प्रकारचे स्प्रे देतो.
स्प्रे देता. आणि कोणत्या खतांचा वापर प्रामुख्याने तुम्ही शेतीमध्ये करता?
शेतीमध्ये विशेष करून मी पाच सहा वर्षापासून मी पूर्वी काय करायचं, ही गवत पालापाचोळा हेच मल्चिंग केलं जायचा. झाडाची छाटणीचा पालापाचोळा सुद्धा बागेतच मल्चिंग केला जायचा. पण मला ते थोडं कमी वाटायला लागलं. मग मधल्या काळामध्ये मी आता एकोणीस पासून ते भूसंपन्न संपन्न करतो, भूसंपन्न खत वापरतो. साधारण पाच एक किलो पर्यंत वर्षातून त्याचा डोस देतो. त्याच्याबरोबर साधारण रासायनिक खताची सुद्धा त्याला जोड देतो. साधारण अर्धा किलो एकरी तो एक डोस देतो त्याच्याबरोबर. आणि इतर मायक्रोन्यूट्रन आणि दुय्यम सूक्ष्म आणि दुय्यम अन्नद्रव्य समतोल प्रमाणात दिल्या जातो.
यावर्षी डाळिंबाचे उत्पन्न एकंदरीत किती निघेल असा तुम्हाला अंदाज आहे?
यावर साधारण डाळिंबाच्या टनेचा हिशेब केल्यानंतर सव्वाशे टनाच्या पुढे माल जाईल. आणि साधारण आज आपला जो बाग दिलेला आहे तो दोनशे तेवीस रुपयांनी बागात सौदा झालेला आहे. आणि दोनशे तेवीस प्रमाणे जर विचार केला तर याच्यातला साधारण सत्तर ऐंशी टन माल हा त्या भावात जाईल. त्याच्यानंतर राहिलेला उर्वरित माल हा साधारण एकशे तीस चाळीस पन्नास ह्या रेटमध्ये जाऊ शकतो. साधारण दोन कोटीच्या पुढे उत्पन्न होऊ शकतो त्या दरम्यान ह्या वर्षी होऊ शकतो.
उत्पन्न, वार्षिक उत्पन्न तुमचे होऊ शकते. हो. आणि तुम्ही शेतीसाठी कोणकोणत्या पिका पीक विमा योजनांचा लाभ घेता?
नाही तसं पीक विमा योजना मी विमा विमा शेतीचा काढलेलाच नाही. एवढ्या दोन पावसात सुद्धा मी बागेचे नुकसान नाही होऊन दिली. आणि मला मला खात्री असते की मी पूर्ण पावसापासून तिला वाचू शकतो. ह्या वर्षी इतका भयानक पाऊस पडलेला आहे तरी जर बाहेर तुम्ही जर फिरून बघितलं तर बागेवर बुरशीच्या अनेक अटॅक होतात. कुजवा येतो, डाग येतात, बुंकीचे आजार येतात, डाळिंब तेल्या तेल्या रोगाचा प्रादुर्भाव होतो.
हो, तेल्या रोग प्रामुख्याने येतो.
पण एवढ्या वर्षाचा एवढा प्रागल्भ अनुभव माझ्या पाठीशी असल्यामुळं मी कशापासून ह्या सगळ्या आजारांचं आपल्याला निर्बंध करता येईल या विषयातून दरवर्षी अभ्यास होतो आणि त्याच्यातून मला आज आतापर्यंत मी तर काय कधी प्रॉब्लेम मध्ये आलो नाही.
नक्कीच. म्हणजे तुम्ही एकंदरीत सर्व काळजी घेऊन हे काम करत आहात.
एकदम म्हणजे पूर्ण लक्ष तिकडच असतं. मुलांक आपल्या स्वतःच्या मुलापेक्षा जास्त या बागेला मी जपतो आणि तेवढं प्रेम पण तिच्यावर करतो.
अगदी.
अक्षरशः झाडाची फळं तोडताना मला ते दिसतं, ते तोडताना असं वाटतं का हे तोडू नये, असं एक माझ्या मनात भावना होती. काय
नक्कीच नक्कीच. आणि तुम्ही शासकीय अनुदानांचा कुठला लाभ घेता का?
शासकीय काय काय वेळेस नुकसान भरपाई किंवा काय असे गोष्टी मिळतात. पूर्वी झाडाला ते पूर्वी फार पूर्वी लावलेली झाड ही त्यावेळेस अनुदान घेतलेलं होतं. साधारण शहाण्णव, दोन हजार दोन, त्याच्यानंतर दोन हजार चार, त्याच्यानंतर दोन हजार बारा अशा प्रकारे डाळिंबाची केलेली लागणी टोटल चौदा पंधरा एकर क्षेत्रामध्ये. त्याच्यामुळं ते त्या काळात जे काय घेतलं, ड्रीपचं अनुदान घेतलं किंवा ठिबकसाठी आणि अशा प्रकारची त्यावेळेसच अनुदान घेतलेली.
अच्छा. आणि साधारण या प्रतिकूल वातावरणात बघता तुम्ही कोणता हंगाम पकडता फळासाठी?
फळासाठी आम्ही साधारण जानेवारी ते फे पंधरा वीस फेब्रुवारी पर्यंत बाहेर पकडतो.
बहार पकडता.
हा,
आणि हा बहार पकडल्यानंतर तुम्हाला पूर्णपणे असं माहित असतं की हे पीक आपलं यशस्वीच होणार आहे?
ते दरवर्षाचं मॅडम संकुल शेड्यूल असतं आपलं, त्या पद्धतीने पाऊस कसा असेल त्या पावसाला आपण सामोरं कसं जायचं, कुठली बुरशीनाशकं मारायची, त्याच्याबरोबर कुठली अँटीबायोटिक अधिक वापरायचं, कशा पद्धतीने संगोपन करायचं, फळाला सॉफ्टनेस राहण्यासाठी थ्रिप्स माइटचं कंट्रोल कसं करायचं, याचं सगळं व्यवस्थापन आणि योग्य ते म्हणजे आत्मसात झालेलं आहे या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळं कसले कोणत्याही प्रकारची विशेष अशी अडचण येत नाही. आणि हे जे डागाचे प्रकार असतात, समजा कुजवा असतो, डांबऱ्या रोग असतो किंवा बुनके असते, टिपका येतो, या सगळ्या प्रकारच्या बुरशीच्या आधारानं योग्य त्या पद्धतीनं हे करण्याचं जो म्हणजे त्याच्यापासून निर्मूलन करण्याचं योग्य त्या पद्धतीनं औषध माहिती असल्यामुळे त्या पद्धतीनं उपाययोजना केल्या जाते.
उपाययोजना केल्या जातात. आणि आपल्या शेतामध्ये कोणत्या प्रकारची झाडे आपण लावतो?
साधारण भगवा या व्हरायटीची लागण केलेली, सेंद्रिय आणि भगवा, त्याला सेंद्रिय म्हटले जाते किंवा काही लोक भगवा म्हणतात.
भगवा. भगवा म्हणतात. आमच्या माहितीनुसार पिंपळदरी हे गाव कोकण किनारपट्टी लगतचं गाव आहे आणि त्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होतो. तर अशा प्रतिकूल वातावरणात तुम्ही डाळिंब हे पीक यशस्वी कसे करता?
हा, होतो. तसं पाहायला गेलं तर डाळिंबाला कमी पावसाची गरज असते. ज्यादा पावसाच्या परिसरामध्ये डाळिंबाला अं, बुरशीचे फार आजार येतात. समजा डाळिंबाला काळे टिपकी येतात, कुजवा येतो, बाकीचे बुरशीचे अनेक रोग येतात. आणि डाळिंब असं पीक आहे का त्याला बॉइलिंग सुद्धा होऊ शकतो. एका दिवसामध्ये पूर्ण प्लॉट पूर्ण बॉईल होऊन पण जाऊ शकतो जादा पावसामुळे. हे सगळे प्रॉब्लेम असतात. परंतु मी माझ्या एवढ्या दिवसाच्या प्रगल्भ अभ्यासातून हे सगळ्या गोष्टी योग्य ते बुरशीनाशक वापरून याच्यावर पूर्णपणे मात केलेली आहे. आणि मला पूर्ण खात्री, किती पाऊस होऊ द्या तरी मी हे डाळिंब पीक घेऊ शकतो याची मला पूर्णपणे अभ्यास झालेला आहे माझा आणि मी ते यशस्वी करू शकतो याची पूर्ण खात्री आहे. आता मधल्या काळामध्ये इतका पाऊस होता का सगळ्या शेतकऱ्यांनी आता माल दिलेली. पिंपळनेर गावात कोणीही डाळिंब ठेवलेलं नाही. प्रत्येकावर ती बुनकीचा आजार आलेला आहे, टिपकी आलेली होती, त्याच्यामुळे प्रत्येकाने ती माल लगेच काढून घेतली. पण आता एवढा पाऊस झाला, आता चार पाच दिवसापूर्वी इतका पाऊस पडत होता, साधारण इथं चालता पण येत नव्हतं, इतकी इतका पा पाणी होते गल्ल्यांमध्ये, चकारी बिकारी पडलेले, ट्रॅक्टर पण गुंततात, अशी परिस्थिती तयार झाली होती स्प्रेंची. मग ह्या परिस्थितीमध्ये मला खात्री होती का मी तरी डागापासून या बागेला वाचू शकतो आणि शंभर टक्के मी इथं बिगर डागे आणि क्लीन माल आतापर्यंत ठेवलेला आहे.
आज एकंदरीत पाहिलं तर आजची युवा पिढी ही मोठ्या प्रमाणात उच्च उच्च शिक्षित आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ते शेतीकडे वळायला नको म्हणतात, तर अशा तरुणांना तुम्ही काय आव्हान करू इच्छिता?
शेती अभ्यास वृत्तीने केली पाहिजे आणि तुम्ही जरूर शेती वळाली पाहिजे, परंतु शेती करताना ज्या मालाला बाजार आहे त्याच्याकडेच शेतकऱ्याचा वळण्याचा कल असतो किंवा कोणताही तरुण त्या पद्धतीने शेती करतो का आज डाळिंबाला फार बाजार आहे मग आता डाळिंबच लावलं पाहिजे, किंवा टोमॅटोला फार बाजार भेटले म्हणून टोमॅटोच करणे, असं न करता अभ्यास पद्धतीने बुवा ह्या वर्षी डाळिंबाला बाजार आहे तर मग पुढल्या वर्षी आपण आता आता डाळिंब लावल्यानंतर पुढे काय परिस्थिती नाही, शंभर टक्के डाळिंबाला पुढं थोडेसे कमी भावाचे दिवस येतील. आम्ही मी पण डाळिंबाचे कमी भाव बघितलेली, साधारण दोन हजार सोळा सतरा साली, पंधरा सोळा सतरा साली साधारण इतका चांगला माल पिकून आम्ही चाळीस रुपयांनी पंचेचाळीस रुपयांनी माल विकलेली. त्याच्यामुळे त्याच्यात टिकून राहावं लागतं आणि त्या पद्धतीने जावं लागतं. काही वेळेस नफे नफा कमी होतो, पण आपण त्या गोष्टींना दुर्लक्ष न करता ते राखून ठेवायचं. असं ज्यावेळेस बाजार कमी होतात त्यावेळेस त्या पिकाकडे दुर्लक्ष होऊन बरेचसे लोक त्या पिकापासून लांब होतात आणि आपल्याला ते त्या त्या डाळिंब पिकामध्ये पैसे मिळतात. किंवा टोमॅटोही, टोमॅटोला दरवर्षी लोक कटाळतात आणि ज्यावेळेस लोक म्हणतात बा आता हिवाळ्यात पैसे नाही झाले, उन्हाळ्यात नाही झाली, आता पुढल्या वर्षी हिवाळ्यात करायचेच नाही, पण नेमकी हिवाळ्यात पैसे होतात. तर ज्यावेळेस लोकांचे एक दोन सीझन फेल होईल असं त्यावेळेस आपण तो मा कोणतंही पीक निवडलं पाहिजे. आता मधल्या काळात सोळा सतरा साली अठरा सालापर्यंत बाजार नव्हती, एकोणीस पर्यंत, तर त्या काळात जर कोणी डाळिंब लावला असतं तर ते नेमके आता जास्त मार्केटमध्ये सापडलेली डाळिंबाला त्याच्याबरोबर तेल्या रोग, मर रोग, इतर बाकीचे बुरशीचे आजार हे फार अवघड पीक आहे तसे, याला इतके बाजार पडतील हे नाही वाटत. परंतु काय होतं का त्याला सामोरं जात असताना ज्यावेळेस मंदी असती त्यावेळेस ते पिकाक वळायचं असतं. तर शेतकऱ्याचं होतं काय का ज्यावेळेस मंदी असती त्यावेळेस कोणी त्या शेतीकडे डोकवत नाही किंवा त्या पिकाकडे जात नाही. आणि त्यावेळेस होतं काय का ज्यावेळेस तीजी होती पिक मालावर डाळिंब आज ती प्रत्येक जण म्हणतो आज डाळिंब लावायचं, साहजिकच त्याचे डाळिंब मार्केटमध्ये जास्त वाढून त्याचे भाव पडू शकतात. त्याच्यामुळे कोणताही पीक निवडताना बाजार भाव ज्यावेळेस कमी असतील त्यावेळेसच ते पीक शेतकऱ्यांनी निवडलं पाहिजे. आणि तरुण पिढीने विशेष करून अशा अभ्यास करून जर शेती केली तर त्यांना निश्चित त्याचा फायदा होऊ शकतो.
नक्कीच फायदा होईल. बऱ्याच प्रमाणात आपण बघतो की शेतकरी हा शेणखताचा वापर प्रामुख्याने करताना दिसत असतात, तर तुम्ही आपल्या शेतीमध्ये शेत शेणखताचा वापर करता का?
मॅडम, मी शेणखताचा वापर करत नाही. याचं कारण असं का शेणखत आज कुजलेलं शेणखत मिळत नाही आणि जे काय शेणखत मिळतं ते सगळं ताजं शेण असतं, त्याच्यात पाला पाचोळा पण नसतो, त्याच्यामुळे मी शेणखताचा वापर करत नाही. आणि त्याच्यामुळे काय होतं, ते कच्चं शेण टाकल्यामुळे बुरशांचा अटॅक वाढतो, म्हणजे कच्च्या शेणखतामुळे बुरशी वाढते. टोमॅटो तर असा अनुभव आहे लोकांना का जर ते शेणखत टाकलं तर मर वाढते, कारण ती बुरशी डेव्हलप होती, त्याच्यामुळे टोमॅटोची मर होती. त्याच्यामुळं कच्चं शेण टाकलं नाही पाहिजे, कमीत कमी ते दोन वर्ष कुजलेलं शेण शेणखत पाहिजे तरच त्याचा वापर करावा. आणि आता कुजलेलं शेणखत मिळत नाही, त्याच्यामुळं माझा पर्याय म्हणजे असा का मी गवत पाला पाचोळा हे जमिनीच्या जमिनीत गेलं पाहिजे, हा माझा एक पहिल्यापासून गणित असतं. झाडाची छाटणी जी केली जाते तिचा जो पा पाला पाचोळा पडतो छाटणीचा, तो सुद्धा मी रोटर मारून तो सुद्धा मल्चिंग करून ते त्यातल्या जमिनीतच विघटन करतो. अशा पद्धतीने ते एक कंपोस्ट खत तयार करतो. त्याच्यानंतर मी दोन हजार एकोणीस पासून तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो का मी भूसंपन्नाचा वापर करायला लागलो आणि त्या पद्धतीनं मी आतापर्यंत ते खत वापरत आलेलो आहे, त्याचा मला भरपूर फायदा झालेला आहे.
जमिनीची मशागत करत असताना तुम्ही कोणत्या तणनाशकाचा वापर करता?
मॅडम, मी डाळिंब शेती जेव्हापासून करतो तेव्हापासून तणनाशकाचा वापर केलेला नाही. आणि मेन म्हणजे एकतर डाळिंब हे मर रोगाला ताबडतोब बळी पडतं आणि जर तुम्ही तणनाशकाचा वापर केला तर मर रोगाला तुम्ही आमंत्रितच करता.
आणि मी पूर्णपणे कधी तणनाशक वापरत नाही. मी मध्ये रोटर मारतो, साधारण वर्षातून सात ते आठ वेळा खुरापणी करतो बागेची आणि ह्या पद्धतीने मी ही शेती क- करत असतो. मशागती मा विशेष करून जोर असतो.
दोन हजार एकोणावीस साली तुम्ही सांगितलेल्या माहितीप्रमाणे तीस तीस ते चाळीस टन उत्पादन तुम्हाला निघत होते, तर तेच उत्पादन आज तुम्ही सव्वाशे टनावर नेऊन ठेवले आहे, तर हे कसे शक्य झाले?
मॅडम, पूर्वी असं झालं, दोन हजार एकोणीस साला साली आपले त्या जुन्या ब्रँचेस होत्या झाडाच्या, ते वीक झालेले होते आणि त्या काळामध्ये असं झालं होतं का आता हा भाग अं, आता काही आपल्याला उत्पन्न देणार नाही असं एक अं, वाटलं होतं. परंतु मी मनाची जिद्द ठेवली, हीच झाडं आपल्याला वेल डेव्हलप करायचे असं ठरवलं आणि मी ते त्यावेळेस वॉटर शूट राखले. त्यावेळेस वॉटर शूट राखले आणि ते वॉटर शूट मी डेव्हलप करण्याचा प्रयत्न केला. मग त्यावेळेस ते राखलेले वॉटर शूट, त्या काळात मला भूसंपन्नचे एक साहेब भेटले. ते मला बोलले की आमचं अं, ब- संपन्न ॲग्रो भूसंपन्न खत आहे, तर अं, ते तुम्ही वापरून बघा. तर त्यांनी मला ती खात्री दिली का बुवा आमच्या खतामुळं तुमच्या जमिनीतलं सेंद्रिय कर्ब वाढन आणि वॉटर शूट मारतात परंतु ते मरायचे थांबतील असे आम्हाला पूर्ण खात्री आहे. तर त्यांचे ते खत मी वापरून बघितलं, मला त्याचा रिझल्ट वाटला आणि मी ते सा- साधारण दोन हजार एकोणीस पासून आजपर्यंत वापरतोय. आज वॉटर शूट इतक्या चांगल्या प- परिस्थितीत डेव्हलप झालेली आहे का त्याच्यापासून आज आपले पूर्ण झाड पूर्ववत झालेली आणि आज साधारण झाडाला पन्नास ते साठ किलो पर्यंत सरासरी माली. काय काय झाडं साधारण पाच पाच कॅरेट पण उतरतात आज एका एका झाडाला, इतकी इतकी वेल डेव्हलप झालेली. तर हे केवळ शक्य झालं ते ते एक संपन्न ॲग्रो भूसंपन्न खत, त्यांची काही प्रॉडक्ट आणि माझी मेहनत, याच्यामुळे ह्या गोष्टी मी वेल डेव्हलप करू शकलो. त्याच्याबरोबर मी खोडांची योग्य मेहनत ठेवणे, त्याला सुरक्षा वाळवीचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे ह्या गोष्टी जपणे, त्याचबरोबर योग्य बुरशीनाशक मुळी चालली पाहिजे त्याच्याकडे पण विशेष करून लक्ष दिलं. त्याच्यामुळे मी आज ह्या कंडिशनला येऊन पोहोचलेलो आहे.
एवढ्या मोठ्या प्रमाणात शेती करत असताना तुम्हाला मजुरांचीही आवश्यकता पडत असेल, तर ते शेतमजूर तुम्ही कशा प्रकारे मॅनेज करता?
मॅडम, इथं वाड्या वस्ती आहे, तर त्या वाड्या वस्तीच्या साधारण पंधरा एक कुटुंबाला माझ्याकडून काम मिळतं. साधारण अं, जवळजवळ डेली काम असतं त्यांना. साधारण द- दहा बारा बाया, पाच सात गडी ही जवळजवळ कंटिन्यू कामाला असतात. आणि इतर जे छाटणी बिटणीचं काम असतं तर पूर्ण त्यांची तीस पंचवीस तीस माणसांची टोळी यांना इथे काम दिलेलं असतं.
योग्य व्यवस्थापनातून साधारण तुम्ही हे सर्व शक्य केलं आहे.
हा, केले.
तुम्ही दिलेला जो संदेश आहे आजच्या युवा पिढीला आणि तुमचा एकंदरीत बघता कष्ट, जिद्द, चिकाटी याद्वारे नक्कीच आमच्या तरुण पिढीला एक नवे मार्गदर्शन मिळेल आणि आवाज सह्याद्रीच्या वतीने मी तुमचे आभार मानते, तसेच तुमच्या पुढ वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते.
Thank you madam.
धन्यवाद.